आपल्या कॉर्नेल मेमोरियल स्कूलची माजी विद्यार्थिनी कुमारी दिक्षा किशोर चौरे हिने तिचं प्राथमिक शिक्षण आपल्या या शाळेमध्ये घेतलं आणि त्यानंतर Pimpri Chinchwad college of engineering इथे तिने कम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग पूर्ण केले. आता सध्या पुण्यातील बार्कलेज कंपनीमध्ये ती डेव्हलपर या पदावर कार्यरत आहे. शाळेच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि लहानपणामध्ये डोकवण्यासाठी तिने शाळेला सदिच्छा भेट दिली. विद्यार्थ्यांशी हितगुज साधलं, तिचं लहानपणीच्या आठवणी सांगितल्या, शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आणि शाळेच्या बऱ्याचशा तिच्या आठवणींना तिने उजाळा दिला. यावेळी तिचे आईबाबाही इथे उपस्थित होते आणि त्यांनीसुद्धा शाळेचे आणि सर्व शिक्षकांचे आभार मानले.
शाळेमध्ये दीक्षाने.
दीक्षाच्या शिक्षणाचा पाया कसा पक्का झाला हेही त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. दीक्षाला जसा शाळेमध्ये येऊन आनंद झाला तसाच आम्हा सर्व शिक्षकांनाही तिच्या या सदिच्छा भेटीमुळे खूप आनंद वाटला आणि आपल्या शाळेची एक विद्यार्थिनी इतक्या चांगल्या पोस्टवर आज कार्यरत आहे हे पाहून खरंच सार्थ अभिमान वाटला. दीक्षाला तिच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.